जय भीम, नमस्कार, जय संविधान. आज मी Republican Party of India Athawale संपर्क कार्यालय अकलूज या ठिकाणी एका विशेष निवेदनासाठी आम्ही आज या ठिकाणी माळशिरसचे तहसीलदार यांच्याकडे निवेदन सादर करण्यासाठी गेलो असता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम राधाकृष्णन यांच्या नावानं निवेदन आम्ही त्या ठिकाणी सादर केलेलं आहे. निवेदन देण्यामागचं कारण एवढं आहे की मागच्या काही दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी डॉक्टर ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित संविधान का बदलावे या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा हा कार्यक्रम सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत ती निमंत्रण पत्रिका पोहोचली आणि आमच्या तळपायाच्या मस्तकाला गेली. परंतु 26 तारखेला होणारा कार्यक्रम तेथील काही लोकांनी, पक्ष संघटनांनी तो कार्यक्रम हाणून पाडला. कार्यक्रम तो झाला नाही, ती चांगली गोष्ट आहे. परंतु भारत देशामध्ये ह्या अशा घटना घडणं हे अतिशय महाराष्ट्राला नव्हे, जिल्ह्याला नव्हे तर देशाला काळीमा फासणारे आहे, देशाला मान खाली घालायला लावणारे आहे. आज भारत देश हा संविधानावरती चालतो. संविधानावरती या भारत देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना या संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम संविधानानं केलेलं आहे. संविधानाचे निर्माते विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन अतिशय देखणं आणि सर्व जाती धर्माला त्यामध्ये मान सन्मान देणारं, सर्व समाज घटकाला वेगवेगळ्या रंगाला वेगवेगळ्या ढंगाला त्यामध्ये मान सन्मान देणारं, माता भगिनीचं रक्षण करणारं हे संविधान दिलं. आणि या संविधानामध्ये असे काही प्रसंग त्या ठिकाणचे आहेत की ह्यांना असे वाटलं की बाबा संविधान का बदलावं, ह्यांची मानसिकताच. आता ह्या कार्यक्रमाचे आयोजक आपण पाहिले, ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक पाहिले, ह्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते पाहिले तर आपल्या लक्षात येईल की हे पूर्ण जातीवादी आहेत, हे देशद्रोही आहेत. मला या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना आवर्जून सांगायचं आहे की संविधान का बदलावे ह्या पुस्तकाचे लेखक, उद्घाटक, त्याचे आयोजक, निमंत्रक हे जे बी कोण चांडाळ चौकडी आहे ह्या लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या यादीमधली बरीचशी लोक भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये जो 2018ला हल्ला झाला तिथल्या आमच्या भीमा अनुयायांवरती, तो हल्ला अतिशय या देशानं आणि या जगानं पाहिला, अतिशय वाईट पद्धतीचा त्या ठिकाणचा प्रकरण घडलेला आहे आणि त्या प्रकरणामध्ये ह्या लोकांचे नाव आलेले आहेत. मग त्या संशयमध्ये असतील. आम्ही तर ठास आंबेडकरी जनता या ठिकाणी ठोस सांगते की ही जी लोक आहेत की हेच त्याचे मेन सूत्रधार आहेत, हेच त्यामधले खरे आरोपी आहेत. त्यामुळे ह्यांना प्रत्येक वेळेस काही ना काही मुद्दा उकरायचा आणि महाराष्ट्रामध्ये गुन्ह्यागोविंदानंच चालत असलेला समाज, गुन्ह्यागोविंद नांदत असलेली जनता यांच्यामध्ये अराजकता माजवून जाती दंगली भडकवायच्या हेच त्यांचे धंदे आहेत. म्हणून या लोकांचे मनसुबे उधळण्यासाठी, ह्या लोकांना पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ यांच्यावरती कठोरात कठोर म्हणून यांच्यावर देशद्रोहाची कारवाई होणं गरजेचे आहे. त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होण्यासाठीच आम्ही Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं सर्व वरिष्ठ पदाधिकारी असतील, तालुक्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, यांच्या समवेत आज आम्ही त्या ठिकाणी निवेदन तहसीलदारांमार्फत दिलेलं आहे. परंतु मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो, देशाच्या पंतप्रधानांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या लोकांवरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांचा पायबंद झाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये खास करून सांगेन की वेगळ्या पद्धतीचं आणि उग्र आंदोलन आम्ही भविष्यामध्ये छेडण्याचा संकल्प त्या ठिकाणी करतोय, अशीच आम्ही मनामध्ये गुणगाठ बांधलेली आहे. आणि ह्या आयोजकामधील आणि या उद्घाटक असलेल्या निमंत्रण पत्रिकेमधील निमंत्रण पत्रिका सुद्धा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदनासोबत जोडलेली आहे की जेणेकरून त्यांना सुद्धा काय गोष्टी माहिती मिळतात, परंतु ते म्हणतील नो माहित नाही काय नाही, म्हणून सोशल मीडियावर जी आलेली पत्रिका आहे ती पत्रिका सुद्धा आम्ही निवेदनासोबत दिलेली आहे. तर त्या लोकांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये भविष्यात पाय ठेवला तर त्यांना त्याचे परिणाम भोगण्याची तयारी सुद्धा त्यांनी ठेवावी आणि आमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करावा. रिपब्लिकन स्टाईलनं हा आंबेडकरीचा अनुयायी, हा आंबेडकरी कार्यकर्ता त्यांना वेळीच छेचल्याशिवाय राहणार नाही, एवढं आजच्या निवेदन सांगतो.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे केंद्र सरकारमध्ये चालू असणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी मनोहर भिडे असतील आणि मिलिंद एकबोटे असतील यांनी भीमा कोरेगावमध्ये ते त्या ठिकाणी आरोप त्यांच्यावरती झालेले होते आणि ह्याच लोकांचा त्या ठिकाणी नरेंद्र मोदी असतील यांच्याबरोबरही त्या लोकांचे संबंध आहेत. तर आता सत्तेमध्ये आठवले साहेब आहेत, तर त्यांनी सुद्धा याबद्दल काहीतरी आवाज उठवला पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय करणार आहे?
याबद्दल आम्ही महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे तथा महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे माजी चेअरमन राजाभाऊ सरवदे साहेब हे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्राच्या अध्यक्षांच्या कानावरती हा विषय आम्ही लेखी स्वरूपामध्ये घालणार आहे आणि येत्या 2 तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची राज्य कार्यकारिणीची बैठक मुंबई या ठिकाणी होत आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही हे निवेदन साहेबांकडे सादर करणार आहे आणि महाराष्ट्राच्या अध्यक्षाच्या मार्फत ह्या गोष्टी आठवले साहेबांच्या कानावरती घालून नेमकं ह्याच्या संदर्भामध्ये आठवले साहेबांनी सुद्धा तेच भूमिका मांडून आणि नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये असताना त्यांच्या सुद्धा कानावरती त्यांनी घातलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा महाराष्ट्राच्या अध्यक्षाच्या शिष्टमंडळानं भेटून ह्या लोकांचा पायबंद होण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, असाच आमचा त्या ठिकाणी प्रयत्न राहील.
आपण संविधान का बदलावं या प्रकाशन सोहळ्याच्या विरोधात आपण निवेदनाच्या माध्यमातून आपण निदर्शनं करणार असल्याचं किंवा आज तुम्ही तहसीलदार माळशिरसच्या तहसीलदारांना निवेदन दिलं असं म्हणता. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात सुद्धा आंबेडकरी अनुयायांवर किंवा दलित चळवळीतल्या व्यक्तींवर अन्याय अत्याचार झालेले आहेत. त्याच प्रकारे भाजप सरकारमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. तर याच्याकडे भविष्यात तुम्ही चळवळीकड किंवा चळवळीतले एक प्रमुख घटक म्हणून कसं बघता?
आता तुमचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सरकार कोणाचं जरी असलं तर मी प्रामुख्यानं तुम्हाला सांगेन की मी गेली 25 वर्ष आंबेडकरी चळवळीमध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजाभाऊ सरवदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना सरकार कुणाचं जरी असलं तरी दलितांवरचे अन्याय अद्याप थांबलेले नाहीत, हे मात्र प्रामुख्यानं आपल्याला सांगावं लागेल. आणि दुसरी गोष्ट की सरकार राष्ट्रवादी काँग्रेसचं असलं काय, सरकार बीजेपीचं असलं काय, ह्या अन्याय अत्याचाराच्या घटना आहेतच, परंतु ह्या संदर्भात सुद्धा आम्ही आमच्या वरिष्ठांना या संदर्भात बोललेलो आहे. परंतु आता राजकीय युती आमची भारतीय जनता पार्टी सोबत आहे, पूर्वी काँग्रेस सोबत होती, त्यावेळेस बी हाच अनुभव आहे आणि आता सुद्धा हाच अनुभव आहे. म्हणजे सरकार कोणाचं जरी आलं तरी दलितांवरती अल्पसंख्यांवरचे अन्याय थांबलेले नाही, ते वाढताना दिसतात आपल्याला. परंतु थोडाफार दगडापेक्षा वीट हा थोडाफार त्यामध्ये राहतोय.
अशा काही घटना घडल्यानंतर रामदास आठवले जे केंद्रीय मंत्री आहेत आता सध्या राज्यामध्ये, देशामध्ये, तर ते संसदेत सुद्धा या घटनांसंदर्भात गांभीर्यानं बघत असतात किंवा बोलत असतात. मग ते सरकार जे त्या सरकारमध्ये असतात ते सरकार गांभीर्याने घेत नाही का?
सरकार गांभीर्यानं घेतंय, परंतु सरकार गांभीर्याने घेत असताना जी स्थानिकची जी प्रशासन यंत्रणा आहे ही ह्यामध्ये कुठेतरी गाफील राहते ना, ती कुठेतरी त्या दबावात काम करत असतील, त्यामुळेच ह्या गोष्टी घडतायत. ह्या घटना घडत असताना प्रशासन, स्थानिक प्रशासन जे आता मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की पुण्याचं जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन असू द्या, इतर प्रशासन असू द्या, आता ते घटनेची परवानगी कोणी दिली, ती घटनाचा तो कार्यक्रम त्या ठिकाणी कसा काय होतोय, हा बी मोठा प्रश्न आहे. म्हणजे नेमकं चाललंय काय हा प्रश्न आमच्या सुद्धा डोक्यात आहे, आम्हाला तो पडलेला प्रश्न आहे.
गेल्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस हे म्हणले की संविधान बदलणे आणि संविधान बदलासाठी कोणाची आय व्हायली नाही किंवा हे संविधान कोणाचा बापही बदलू शकत नाही. परंतु अशा गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतात. संविधान बदलाची भाषा केली जाते, त्याच्यावरती पुस्तक लिहिलं जातं, म्हणजे प्रशासन कुठंतरी कमी पडतंय असं वाटतंय का? किरणजी धाईंजे यांना माझा हा प्रश्न आहे.
माझं म्हणणं असं आहे की संविधान बदलणं हे काय फडणीसनं वगैरे असे मुख्यमंत्री आहेत यांना असं काय बोललं नाही. हे जे आहेत खालची टीम, ते भिडे, ते एकबोटे, हे लोक समाजात तेढ निर्माण करून दंगल घडवायचं ह्या लोकांचं षडयंत्र असतं. म्हणजे यांचं तयार आहे. भीमा कोरेगावमध्ये सुद्धा हेच भिडे आणि एकबोटेने दंगल पेटून समाजात तेढ निर्माण करायचं हे यांचं काम असतं. कारण हे यांच्याकडे कुठनं शिस्त कुठनं येतं हे सगळ्यालाच म्हणजे महाराष्ट्रालाही माहिती आहे. पण हे लोकांना हेच काम दिलेलं आहे, तुम्ही कुठं खडा टाकायचा आणि समाजात तेढनिर्माण करून राजकीय पोळी काही जर भाजण्याचा त्यांचा षडयंत्र असतो.
पाठीमागील काळात आपण बघितलं असेल की भाजप 2014 नंतर सत्तेत आली आणि सत्तेत आल्यानंतर दिल्ली येथे संविधानाचं पुस्तक जाळण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी सुद्धा आंबेडकरी संघटनांनी वेळोवेळी विरोध केला. तरी सुद्धा ज्या ज्यावेळी संविधानावर घाला होतोय किंवा अशा काही घटना घडतायत त्यावेळेस आंबेडकरी समाजच प्रामुख्यानं का याला विरोध करतोय, बाकीच्या समाजाला याची काळजी नाही का?
आता ह्यामध्ये काय होतंय की संविधानाच्या प्रती ज्या ज्यावेळी जंतर मंतरवरचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा तिथल्या त्या समाजकंटकानं, त्या देशद्रोह्यानं संविधानाच्या प्रती जाळल्या, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. परंतु आता सुद्धा सरकारनं त्या बाबतीत तत्परता दाखवली पाहिजे. आणि दुसरं असं की तुमचा जो प्रश्न आहे की फक्त आंबेडकरी जनताच रस्त्यावर उतरते, त्याचं कारण एक आहे की बाकीच्यांचं कसं झालं, हे स्वार्थी आहे. बाबासाहेबांचं संविधान किंवा बाबासाहेबांनी दिलेली नियमावली हे फक्त वापरायची स्वतःच्या फायद्यापुरती, आणि मग त्याच्या बाबतीत त्याला काहीतरी आपण देणं लागतो, ही लोक विसरलेत, त्यांना देणं घेणं नाही. मी तर कालच सांगितलेलं आहे की भारत देशातल्या सर्वच नागरिकांनी, मध्ये कोण कुठल्या जातीचा आहे कुठल्या पक्षाचा आहे त्याचं देणं घेणं नाही, पण संविधानावरती ज्यावेळेस आच याचा प्रयत्न होतोय, संविधानाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट केलं जातं त्यावेळेस सर्व जनता प्रत्येकाने ज्याचा त्याचा पक्ष जात सोडून पक्ष सोडून त्यानं ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. मी परवा एका चॅनलवरती बाईट देताना सांगितलं की आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ, छत्रपती शिवराय या विचारधारेवर जे अहिल्याबाई होळकर या विचारधारेवर जे जे लोक काम करतायत त्या लोकांनी ह्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. हा काय फक्त ठेका आहे का आंबेडकर जनतेचा नाही, परंतु ह्या ठेका एवढ्यासाठी आहे आंबेडकर जनतेचा की ठामपणानं सांगेन की आंबेडकर जनतेचं काय झालंय की देशामध्ये कुठेही काय होऊ द्या, अगदी मराठा समाजावरती अन्याय असेल, ब्राह्मण समाजावर अन्याय होऊ द्या किंवा इतर कुठल्या मागासवर्गीयांवर होत्या, अल्पसंख्याकावरती होऊ द्या, कुठली जरी घटना घडली तरी आंबेडकरवादी त्या ठिकाणी पहिल्यांदा तिथं जातो आणि त्या प्रश्नाला आणि त्या गोष्टीला वाचा फोडण्याचं काम करतो. हे त्या बाबासाहेबांचा अनुयायी असल्यामुळं, फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारा आंबेडकरवादी असल्यामुळं ह्या गोष्टी होतात. परंतु ह्या लोकांना नेमकं कशाची लाज वाटते हे मला पडलेला मोठा प्रश्न आहे. तुम्ही अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला आणि ह्या प्रश्नावर आमचं सुद्धा मनामध्ये खलबत चाललेले असतील की ह्या लोकांना काय आहे ह्या संविधानाबद्दल हे वाटत नाही. या संविधानानं माणसाला जन्मापासून त्याचं मेलं तरी सुद्धा त्या संविधानानं सगळ्या गोष्टी दिल्यात ना आपल्याला.
आता तुम्ही बोलताना म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला.
ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केंद्रामध्ये मंत्री होते त्यावेळी त्यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि आज 52% ओबीसी समाज आरक्षणाचा फायदा घेतोय. पण ज्या ज्यावेळी संविधानावर अशा प्रकारचे काय संकट ओढवतं त्याचा हा ओबीसी समाज त्याबद्दल एक चकार शब्द बोलायला तयार नाही. पण असं का होते?
हे एकच आहे की मी आता म्हणल्याप्रमाणे की हे ओबीसीचं दुर्दैवच आहे म्हणायचं. या लोकांनी 100% ताकदीनं आज ह्यांना आता कुठंतरी आता या ठिकाणी ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद चालू आहे, म्हणजे ती प्रक्रिया चालू आहे. मराठा समाज त्यांच्या पद्धतीने लोकशाही पद्धतीने आंदोलन करून आरक्षण मागतोय, ओबीसी त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी बोलतोय. ते आता दोघांना बाबासाहेब दिसायला लागले किंवा बाबासाहेब संविधान सांगतात, परंतु संविधानाच्या बाबतीत ज्यावेळेस वेळ येते ह्या गोष्टीची किंवा संविधानाबद्दल कुणीतरी स्टेटमेंट करतं, बाबासाहेबांवरती कुणीतरी असं बोलायला जातं की त्याची ताकद होती, त्यावेळेस ह्या लोकांनी पुढे येऊन बोललं पाहिजे ना प्रामुख्यानं. त्यांनी निषेध नोंदवला पाहिजे, त्यांनी ही मागणी करायला पाहिजे. आता आमचं झालंय कसं आंबेडकरवादी लोकांचं, आंबेडकरवाद्यांच्या डोक्यात एकच आहे की बाबासाहेबाचा विषय म्हणजे बाबासाहेबासाठी जीव द्यायला तयार आहेत लोक. लोकांचं काय झालंय, आंबेडकरवाद्यांचं एकच गणित आहे की बाबासाहेबाचा विषय म्हटलं की ते तळपायची त्याच्या हाक मस्तकाला जाते, त्यामुळे ते पिटून उठतंय. मग कोणाचा जरी विषय असला तरी तिथं मग ह्या ओबीसीचे लोक असतील, ह्या लोकांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे. यामध्ये ते येताना दिसत नाहीत, हे दुर्दैव आहे त्यांचं सुद्धा. का ते आमचं दुर्दैव आहे ते आम्हाला समजेना.
महाराष्ट्रातील आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून आता तुमची मुलाखत प्रसारित होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये OBC, SC, NT आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा फायदा घेणारे अनेक लोक आहेत, त्यांना काय आव्हान असेल तुमचं?
माझी या ओबीसी सह सर्वच या भारत देशामध्ये जो जो या भारतामध्ये राहणारा नागरिक आहे या सर्वांना मला सांगायचं आहे, ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे आजपर्यंत, जे लाभ घेऊन मोठे झालेले आहेत, जे लाभाचे आसुसलेले आहेत, अशा सर्व लोकांनी या आंदोलनामध्ये सक्रिय झालं पाहिजे, या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि ज्या ज्यावेळी संविधानाच्या बाबतीमध्ये ते कुणीही बोलू द्या, सरकारमधला बोलू द्या, राज्यातला बोलू द्या, केंद्रातला बोलू द्या किंवा इतर राज्यातला बोलू द्या, देशातला कुठला जरी व्यक्ती त्या ठिकाणी बोलला तर त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी या सर्वांनी आपला पक्ष संघटना बाजूला ठेवून मग ती सत्ताधारी. आता आम्ही या ठिकाणी, आता तुम्ही मगाशी म्हणला की बाबा आठवले साहेब सत्तेमध्ये केंद्रात आहेत, तरी सुद्धा आम्ही तेवढी डेअरिंग केली. आज आठवले साहेब आम्हाला म्हणणार नाहीत ना की तुम्ही असं का केलं, कारण आठवले साहेब सुद्धा ह्या गोष्टीत आमच्या सोबत असणार आहे. आमची जी मागणी आहे ही आमची मागणी काय वैयक्तिक माझ्या स्वार्थासाठी किंवा आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्याच्या ह्याच्यासाठी ती मागणी नाही. संविधानाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस विषय येतो की त्यावेळेस हा विषय देशाचा, जसे बाबासाहेब म्हणले की मी प्रथम भारतीय आणि अंततः भारतीय, त्या पद्धतीने ही विषय आहे. त्यामुळे ह्या लढ्यामध्ये ह्या लोकांनी ताकदीनं आलं पाहिजे, अगदी खांद्याला खांदा लावून, मागं पुढे थांबायचं कारण नाही.
संविधानावर घाला घालणाऱ्या लोकांवर कारवाई होणार का?
कारवाई झाली पाहिजे. मला पत्रकार साहेब, मला आपल्या माध्यमातून खरोखर म्हणायचं आहे, मी मुख्यमंत्र्यांना काल सुद्धा मी माझी ज्यावेळेस बाईट दिली चॅनलला त्यावेळेस एकच विनंती, मी चार चार वेळेला मुख्यमंत्री म्हणतोय, कारण ते या महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे गोपनीय विभाग जातच असतोय, गोपनीय विभाग आणि गृह खातं त्यांच्याकडे आहे. देशाचे केंद्रीय मंत्री आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जवळजवळ तिसरी टर्म त्या ठिकाणी ते भोगतायत. त्यामुळं त्यांनी सुरुवातीची ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी संविधानाला माथा टेकला, त्यांना संविधानाबद्दल आदर आहे, परंतु त्यांनी या गोष्टीवरती एक असा अजेंडा काढायला पाहिजे किंवा एखादा असा कायदा पुढे ठेवायला पाहिजे की ज्या परिसरातून संविधानाच्या बाबतीमध्ये असं स्टेटमेंट करेल की त्याच्यावर तात्काळच त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्याच्यावर झाला पाहिजे आणि तो आत बसला पाहिजे. परंतु ते होण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे आणि नाही झाला तर मी काल सांगितल्याप्रमाणे आजही सांगतो की भविष्यात आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने बांधलेले हात आम्हाला मोकळे करावे लागतील आणि आम्हाला आमच्या पद्धतीनं वेळ पडली तर आम्ही गोळ्या खाऊ, परंतु बाबासाहेबांच्या संविधानासाठी आणि बाबासाहेबांच्या नावासाठी आम्ही जीव सुद्धा दिला गेला आमचा तरी आम्ही बेहतर आहे, पण पुढच्याचा जीव घेतल्याशिवाय आम्ही जाणार.
पुढचा प्रश्न असा आहे मिलिंदजी की आता आपण पाहिलं असेल की मुंबईमध्ये मराठीचा मुद्दा ऐरणीवर आला होता. जसं मराठीचा मुद्दा काढून मराठी लोकांना सरकारकडून एक चेक केलं जातो, खरंच मराठी माणूस जागा आहे का, त्याच धर्तीवर अशा संविधानाची विरोधी भाषा बोलणारे काही विशिष्ट लोक किंवा संविधानावर घाला घालणारे लोक हे प्रत्येक वेळी गरळ ओकत असतात. मग असा उद्देश आहे का की बहुजनाला या माध्यमातून चेक केलं जाते?
नक्कीच 100% आमचा तो आरोपच आहे. आता येणाऱ्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, नगरपालिका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेत, त्या निमित्तानं हे चिमटा घेऊन पाहतायत. परंतु आंबेडकरी जनता सुद्धा सावध आहे, काळजी करण्याचं कारण नाही. त्यांचीही गरळ आणि त्यांचे मनसुबे नक्कीच उधळण्याचं काम आमची आंबेडकरी जनता केल्याशिवाय राहणार.
ह्या गोष्टी जर भविष्यात थांबवायच्या असतील तर रिपब्लिकन ऐक्य व्हावं का नाही व्हावं, काय वाटतं?
माझी आजच्या ह्याच आपल्या महत्त्वाच्या प्रश्नाला हात जोडून विनंती आहे की अगदी गावापासनं ते दिल्लीपर्यंत हे आंबेडकरी ऐक्य होण्यासाठी खरोखरच प्रयत्न व्हायला पाहिजे. आंबेडकरी ऐक्य जर झालं तर आता ते शब्द मला तुमच्या चॅनलवरती वापरता येत नाही, परंतु किमान माणसाला 10 ते 20 वेळा त्याच्या आईच्या पोटी जन्म घ्यावा लागेल आणि अशी गरळ वाकावी लागेल, एवढं मी आजच्या निमित्तानं सांगतो. खरोखरच आंबेडकरी ऐक्यासाठी प्रत्येक आंबेडकरी नेत्यानं या ऐक्यासाठी प्रयत्न करावा. राजकारण काही राहू द्या, सत्तेचा भाग कुठेही जाऊ द्या, परंतु आंबेडकरी ऐक्य झालं तर गावापासून त्याची सुरुवात झाली तर ते दिल्लीपर्यंत गेली तर त्याचा खूप मोठा परिणाम आणि ह्या व्यवस्थेला, जी व्यवस्था संविधानाच्या विरोधात गरळ ओकते, बाबासाहेबांच्या बाबतीत कधी कधी बोललं जातं, ह्या लोकांचे घशातून दात निकळ.